Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.
पुसेसावळीकरांच्या सेवेत सर्व सोयीयुक्त मामाच कलेक्शन. लहान मुलांचे fancy dress, fancy frock, fancy pant shirt, fancy साड्या, फॅन्सी शूटिंग शर्टिंग आणि लग्न बस्त्यासाठी प्रशस्त बैठक व्यवस्था, तसेच भव्य साडी विभाग. तर आता खरेदी लग्न बस्त्याची आणि अहिराची करा होलसेल दरात. मामाच कलेक्शन. आमचा पत्ता बुधवार पेठ, पुसेसावळी. अधिक माहितीसाठी संपर्क नऊ चार दोन तीन दोन सहा चार सहा सहा आठ. दातेवाडी सोसायटीच्या चेअरमनपदी किरण कदम व व्हाईस चेअरमनपदी रवींद्र तुपे यांची बिनविरोध निवड. खटाव तालुक्यातील दातेवाडी येथील विष्णुदय विकास सेवा सोसायटीच्या चेअरमनपदी किरण कदम तर व्हाईस चेअरमनपदी रवींद्र उर्फ गुलाब तुपे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. तीन वर्षांपूर्वी झालेल्या सोसायटी निवडणुकीत शंकर मोरे यांच्या नेतृत्वाखालील विष्णुदेव पॅनलनं तेरापैकी बारा जागांवर विजय मिळवत सत्ता संपादन केली होती. संघटनेअंतर्गत झालेल्या समझोत्यानुसार चेअरमन इक्बाल पठाण व व्हाईस चेअरमन अरुण कदम यांनी राजीनामे दिल्यानं रिक्त झालेल्या पदासाठी निवडणूक निर्णय अधिकारी बाळासाहेब भोसले यांच्या अध्यक्षतेखाली संचालक मंडळाची सभा बोलवण्यात आली. यावेळी चेअरमन पदासाठी किरण कदम व व्हाईस चेअरमन पदासाठी रवींद्र तुपे यांचेच एकमेव अर्ज दाखल झाल्यानं त्यांच्या बिनविरोधी निवडी झाल्याची घोषणा निवडणूक निर्णय अधिकारी बाळासाहेब भोसले यांनी केली. नूतन पदाधिकाऱ्यांच्या निवडीकामी सदाशिव हंगे, शरद चव्हाण, दशरथ पवार, अरुण कदम, मारुती यादव, सुरेखा तुपे, सोनाबाई निकम, सचिव समीर तांबोळे यांनी सहकार्य केले. यावेळी जिल्हा नियोजन समितीचे सदस्य नंदकुमार मोरे, शंकर मोरे, भूषण देसाई, शंकर कदम, दादासाहेब मोहिते, विलास कदम, सत्यवान माळवे, विकास लोहार आदीसह ग्रामस्थ उपस्थित होते. प्रतिनिधी समीर तांबोळी.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.